पुढच्या बातमीकडे जाऊयात. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendraraje bhosale यांचं सुद्धा साताऱ्यात अगदी जंगी स्वागत करण्यात येणार आहे. भव्य रॅलीचं आयोजन साताऱ्यामध्ये करण्यात आलंय. जेसीबी आणि क्रेनच्या साहाय्यानं फुलांची उधळण केली जाणार आहे. हा भला मोठा हार दृश्यामध्ये आपण बघतोय जो shivendraraje bhosale यांच्या स्वागतासाठी आणला गेलाय. नीरा नदी पुलाच्या परिसरातून सातारकरांशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार shivendraraje bhosale यांचं सातारा जिल्ह्यामध्ये थोड्याच वेळात आगमन होणार आहे. भव्य असं सातारा सातारकरांनी रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मी आत्ता उभा आहे साताऱ्याच्याच हद्दीत असणाऱ्या नीरा नदीच्या पुलावरती. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात फ्लेक्सबाजी असेल, मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी देखील आत्ता जेसीबीच्या सहाय्यातून करण्यात येत आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर आपल्यासोबत शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल, आज शिवेंद्रराजे साताऱ्यामध्ये येत आहे, तुम्ही स्वागत करताय?
एवढं अभूतपूर्व यश सातारच्या जनतेनं शिवेंद्रराजेंना दिलं. एक लाख बेचाळीस हजारच्या मताधिक्यानं ते निवडून आले. गेल्या चौतीस वर्षापासून जो मंत्रिपद नव्हतं सातारला, सातारा विधानसभा मतदारसंघाला, सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाला जे नव्हतं त्याचं फलित आता साताऱ्यात बघितलं तर लागलेले फ्लेक्स आणि स्वागताच्या तयाऱ्या आणि अशा क्रेननं हार घालायचे वीस ठिकाणी जवळजवळ नियोजन झालेलं दिसतंय सातारा शहरात.
त्यांना आज जे मंत्रिपद दिले ते मंत्रिपद मिळालेलं असताना सातारा शहरामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून नाही तर जे जे नागरिक आहेत, मतदार, सुज्ञ मतदार आहेत, ते सुद्धा आनंदी झालेले आहेत.
जो हायवे हा रखडला आहे त्याच्यावर शिवेंद्रराजेंचं चांगलंच लक्ष आहे आणि तो लवकरच पूर्ण करणार परवा दिवशी आणि ते करून दाखवणार. एकंदरीत सातारचा विकास पाहता आणि सातारमध्ये झालेल्या कामाचा म्हणजे कालच त्याचा प्रत्यय आला आहे. अरुण देसाई म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना योग्य सन्मान महाराष्ट्र सरकारकडून काल सत्कार केलेला आहे, कामाचं उत्तम प्रतीचं काम केलं म्हणून. हे शिवेंद्रराजेंची ओळख आहे.
कॅमेरामॅन निखिल करंदीकर सह मी साई सावंत, pudhari news, सातारा.